नवापूर तालुक्यातील एका शेतकऱ्याचे शेततळे अनुदान मंजूर करण्यासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालयातील मंडळ कृषी अधिकाऱ्याने लाचेची मागणी केल्याप्रकरणी नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने कारवाई केली आहे. नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार नवापूर तालुक्यातील तक्रारदार यांच्या पत्नीच्या नावावर असलेले शेततळ्याचे अनुदान मिळवून देण्यासाठी 20 फेब्रुवारी 2024 रोजी 25 हजारांची लाचेची मागणी करून तडजोडीअंती 20 हजारांची मागणी केल्याप्रकरणी कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणी कृषी मंडळ अधिकारी सागर अशोक अहिरे वय 33 याला नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने ताब्यात घेतले आहे. त्याच्या विरोधात नवापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. नवापूर तालुक्यात तहसीलदार, नायब तहसीलदार, पोलीस निरीक्षक या बड्या अधिकाऱ्यांसह लाचेची मागणी, लाच घेणे असे प्रकरण वाढत असून आता तालुका कृषी कार्यालयात देखील भ्रष्टाचार वाढत चालला आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराचा सामना बळीराजाला देखील करावा लागत आहे. कोणताही शासकीय अधिकारी व कर्मचारी पैशांची मागणी करत असेल तर त्या संदर्भात थेट नंदुरबार लाचलुचपत प्रतिबंधक विभागाशी संपर्क करावा असे आवाहन नागरिकांना करण्यात आले आहे. Bureau report, Nandurbar news network.